रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हे बघा आता संत निंबराज महाराज पालखीचं आगमन दहीगाव येथे होत आहे. तरी आता सर्व ग्रामस्थ, शाळेतली मुलं पालखी दिंडी घेऊन आगमनासाठी निघाली आहेत बघा. तर एक उत्कृष्ट असं पालखीचं इथं स्वागत होतं बघा दरवर्षी. तर आपण ते स्वागताचं पाहूया. हे बघा, पालखीचं स्वागत करण्यासाठी दहीगावचे ग्रामस्थ, तसेच बघा हे शाळेची लहान लहान मुलं बघा स्वागतासाठी इथं आलेत बघा. तर अशी लहान लहान मुलांनी चांगले उत्कृष्ट असे ड्रेस परिधान करून पालखीचं अगदी नियोजन बघा, वारकरीसारखं एकदम स्वरूप आणले बघा त्यांनी. उत्कृष्ट असं नियोजन केले बघा दहीगावाच्या ग्रामस्थ व संपूर्ण सर लोकांचं खरं धन्यवाद मानले पाहिजे. मुलांना असं म्हणजे खरोखर एक पंढरपूरची दिंडी अशी बघा त्यांनी निर्माण केली बघा. खरोखरच म्हणजे हे प्रतीक पाहण्यासारखं आहे आणि लोकांना सुद्धा लाजून असा राम वा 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 वा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बघा लहान लहान मुलं आहेत बघा सगळे, अशी सुंदर असं सजावट करून बघा एक वारीचं स्वरूप आणलंय मुलांनी, खरंच मानलं पाहिजे. आणि असंच जर मुलांना जर सवय राहिली तर हे असं संस्कार लागतात बघा, वारीचं महत्त्व कळतं, असं नियोजन केलंय बघा. तर तुमच्या शाळेच्या सरांना, संपूर्ण स्टॉफला धन्यवाद मानले पाहिजे. मुलांना असं वळण आणि माहिती देणं आणि एक कृती करून दाखवणं खरंच म्हणजे हे एक मोलाचं आहे. आजपर्यंत असं कोणत्याही शाळेने असं उपक्रम केलेला नाही आहे बघा, पण आज या दही गावामध्ये बघा हा उपक्रम आपल्याला पाहायला मिळाला बघा. हे बघा ज्ञानोबाचा माऊलीचा गजर चालू केला बघा मुलांनी, किती सुंदर असं नियोजन झालंय बघा.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा
माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे बघा, आता संत निमराज महाराजांच्या पालखीचे आता <clears throat> दहीगावमध्ये आगमन झाले आहे बघा आता. आणि हे संपूर्ण गावकरी मंडळी ही शाळेतली बघा मुलं पालखी घेऊन इथं स्वागतासाठी आलेत बघा. हे बघा, स्वागतासाठी आलेत बघा. हा, चला पुढं.
पाय धुऊ दे की. पाय धुऊ दे त्यांचं बी. घालू की.
वाट पाहे उभा भेटीया, वाट पाहे उभा भेटीया, वाट पाहे उभा भेटीया.
पाया
वाट पाहे उभा भेटीया, वाट पाहे उभा भेटीया, वाट पाहे उभा भेटीया.
जय हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हा. ज्ञानोबा माऊली तुकाराम. चला हळूहळू चालायचं, हळूहळू. वा वा वा. जय हरी, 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 जय हरी.
हे बघा, संत निमराज महाराजांच्या पालखीचे <clears throat> दहीगाव या ग्रामस्थांनी व लहान मुलांनी उत्तम असं स्वागत केलं बघा पालखीचं। खरोखर म्हणजे संपूर्ण मुलं अगदी मेकअप करून बघा, संपूर्ण दिंडी पालखी बनवून सगळे आलेत बघा। सुंदर असं मुलांनी बनवलं खरंच।
सौरभ मन की आता सौरभ।
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सौरभ सौरभ म्हण ना आता अभंग म्हणायचं, म्हणत म्हणत यायचं.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण।
इकडे बघा, तुम्ही सगळे युट्यूबला दिसणार आहे आता. हा.
मारुती
तुम्हाला त्यासाठी संबळ तुम्हाला लेझिम
वीस 25 लेझिम आहे. आमचा मग डोला आणला असता आम्ही.
आम्हाला 7 किलोमीटर शेलगाव 4 किलोमीटर कारखाना हायस्कूल आहे.
बघा आता हे मुलांचा अभंग बघा आता कसा चाललाय.
देवा तुझ्या दारी आज रंगला भंग.
हे पहा, आता पालखी आता गावामध्ये आलेली आहे बघा, आगमन झाले आता गावामध्ये. पण सुंदर असं स्वागत झालं बघा पालखीचं. तर हे गाव म्हणजे असं आहे, महाराज सांगतात की हे गाव असं आहे की ह्या गावामध्ये पालखी जणू काय पालखीला माहेरघर आहे असं महाराज कीर्तनात वारंवार सांगतात बघा. खरोखर हे माहेरघर आहे, हे देवी गावान म्हणजे या पालखीचं माहेरघर आहे असं महाराज कायमच सांगतात बघा. दहीगाव हा महाराज कायमच सांगतात ना, हे माहेरघर आहे, हा पालखीचं माहेरघर आहे. आणि माहेरघर आहे, आज पालखी आलेली आहे नाही का? हा माहेरी आलेली आहे. ह्या जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी
जय हरी दहीगाव.
दहीगाव, जय हरी जय दहीगाव. हा बरोबर आहे. ते देवी गाव आणि दहीगावमध्ये जरा थोडा
गाव आणि गव्हाण.
गावान हा असं फरक होतो. आणि ह्या मुलांनी पण पालखीला चांगली शोभा आणली. हा आज ती स्वतः म्हणजे मुलं पालखी दिंडीच घेऊन आली एक प्रकारची. हा म्हणजे पंढरपूरची मुलांची वारीच झाली एक. हा ते पांडुरंगाला भेटून आले. हा आहे का नाही? खरं आहे खोटं आहे? मुलांची वारी म्हणजे ते पांडुरंगाला भेटून आली मुलं.
दिंडी बिंडी
हा दिंडी म्हणजे सगळीच भेटायलाच पंढरीलाच आली ना. आपले पांडुरंग तिकून आले आणि पांडुरंगाला भेटायला ही मुलं आली दिंडी घेऊन, दिंडी घेऊन आली मुलं.
दिंडी घेऊन आले महाराज भेटा.
हा वा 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 मुलं तुम्हाला धन्यवाद. हा तुम्हाला पांडुरंग भेटले, सगळ्या मुलांना पांडुरंग भेटले बघा. त्यांनी म्हणजे पालखीचं स्वरूप केलं त्यांनी आणि समोरून पांडुरंगाला भेटले येऊन. गोरख पाहिलं होता, गोरखला फोन करा.
सगळ्यांना पालखी आवडायला लागली.
चला. हरे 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 हरे. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
निघा निघा.
राम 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 राम. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. रामकृष्ण. हा, पैरवण्याचं गाव आहे. वा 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 माऊली, वा माऊली, वा माऊली. जय हरी जय हरी माऊली. थांब थांब, नाही नाही. हा, जय हरी जय हरी. हात वर. चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला.
हे बघा आता वारकरी मिरवणूक संपली बघा आता पालखीची. गावामध्ये आता थोडी आता वारकरी विश्रांती घेते बघा आता, आणि नंतर मग परत कीर्तन चालू होईल. तर उत्कृष्ट असं नियोजन झालं बघा गावकऱ्यांचं. दहेगावच्या लोकांनी नियोजन चांगलं केलं बघा. आणि प्राथमिक शाळा दहेगाव ह्या शाळेने सुद्धा चांगला उपक्रम केला बघा. लहान मुलांची दिंडी त्यांनी तयार केली बघा. आणि ते दिंडीसुद्धा अगदी उत्कृष्ट असे, म्हणजे दिंडीसारखीच होते दिंडी वारकरी. हा, ठीक आहे, धन्यवाद.
काय परवाच काढला, मागास काढला.